नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. मित्रांनो, आज एक समाधानकारक बाब घडलेली आहे. समाधानकारक बाब म्हणजे एक न्यूज पाहायला भेटली, एक व्हिडिओच्या माध्यमातून थोडं समाधान झाल्यासारखं वाटलं. समाधान यासाठी की दोन तीन दिवसाच्या आधी एक व्हिडिओ खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. तो व्हिडिओ होता एका शेतकऱ्याचा, तो आमच्या परिसरातील शेतकरी होता. तो आमच्या परिसरातील शेतकऱ्याच्या शेंगा वाहत चाललेला कृषी उत्पन्न बाजार समितीतला तो व्हिडिओ व्हायरल झाला होता. आणि सोशल मीडियावर जे काही इन्फ्लुएन्सर्स आहेत, जेवढे काही आहेत, त्यांनी सर्वांनी ज्या ज्या ज्यांनी ज्यांनी तो व्हिडिओ व्हायरल केला होता ते त्यांचं त्याचं फलित म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. कारण व्हिडिओ एवढा व्हायरल झाला की तो व्हिडिओ केंद्रीय कृषी मंत्र्यापर्यंत पोहोचला आणि केंद्रीय कृषी मंत्र्यांनी व्हिडिओ प्रसारित करून त्या शेतकऱ्याशी बोलणं करून बोलणं झालेला तो शेतकऱ्याशी बोलणं झालेला तो व्हिडिओ प्रसारित केला आणि त्या शेतकऱ्याला अं, आश्वासित केलं की सोमवारपर्यंत तुझं जे नुकसान झालेलं आहे, शेंगा जे वा, वा, वाहत गेलेले आहे पाण्याने, त्याची भरपाई म्हणा किंवा ज्या ज्या रूपात त्याला त्याची भरपाई किंवा नुकसान भर भरून मिळेल या प्रकारे त्या त्याला कृषी मंत्र्याने आश्वासित केलेलं आहे. आमच्या परिसरातील म्हटलं, आमच्या परिसरातील यासाठी म्हटलंय की वाशिम जिल्ह्यातली ही घटना एका न्यूजच्या द्वारे घडली होती. मानोरा म्हणून एक तालुका आहे आणि वाशिम आणि यवतमाळ हा आमचा कंबाईन लोकसभेचा मतदारसंघ आहे. त्याच्यामुळे ते आमच्या परिसरातल्या शेतकऱ्याला न्याय भेटला भेटतोय यासाठी एक समाधान वाटलं, यासाठी तो समाधानकारक गोष्ट वाटते. पण मित्रांनो, एका शेतकऱ्याचं नुकसान झालं आणि तुम्ही एका केंद्रीय कृषी मंत्री एका शेतकऱ्याला फोन करून तो व्हिडिओ प्रसारित करून प्रसारित करून अं, गवगाव केल्याने होणार नाही. कारण असंख्य असे राज्यातनी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संदर्भात जे कोणी शेतकरी आहेत, जेवढे काही असंख्य शेतकरी आहेत, सर्व शेतकरी जे आपला माल घेऊन कृषी उत्पन्न बाजार समितीत विक्रीला जातात आणि बहुसंख्य ठिकाणी बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्याची दयनीय स्थिती होते. याचं कारण, मेन कारण की त्यांना हवी तेवढी जागा अवेलेबल नसते. कधी कधी कास्तकार खूप येतात, शेतकरी खूप माल घेऊन येतात, परंतु तेवढी जागा नसते. आणि कुठे कुठे जागा आहे पण तिथले जे शेड आहे, तिथले जे ओटे आहे, हे व्यापाऱ्याच्या मालांनी व्यापलेले असते. त्याच्यामुळं शेतकऱ्याची ही दयनीय स्थिती आहे. कुठेतरी सरकारने, मी केंद्रीय कृषी मंत्र्यांना मंत्र्यांनीच नाही म्हणत, तर राज्य सरकारने, राज्याच्या कृषी मंत्र्यांनी त्यांना या संदर्भातील त्यांचं काही वक्तव्य आलं किंवा नाही माहित नाही आहे, परंतु राज्याच्या कृषी मंत्र्यांनी दखल घेऊन प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याला सांगायला हवं की ज्या काही कृषी उत्पन्न बाजार समित्या आहेत त्या शेतकऱ्यासाठी तिथले जे शेड आहे, कारण प्रत्येकच ठिकाणी शेतकऱ्याचा माल हर्रास करण्यासाठी शेड आहे आणि प्रत्येक शेड शेड खाली हे शेतकऱ्यासाठी जागा असायला पाहिजे. तरी एक एक प्रकारे नियोजन त्या ठिकाणी असायला पाहिजे. किंवा जे काही जागा आहे, जागेच्या संदर्भात आहे, जे काही शेड आहेत, शेडमध्ये जागा भेटत नाही, तिथं थप्प्याच्या थप्प्या सुद्धा व्यापाऱ्याच्या लागलेल्या असते. बाकी सोयी सुविधाच्या बाबतीत मी म्हणत नाही, एक शेतकरी म्हणून म्हणतोय की सर्वच ठिकाणी दुर्वा दूर शेतकऱ्याची दुर्दशा होते अशातला भाग नाही. काही काही ठिकाणी खूप चांगलं नियोजन आहे खरंच, म्हणजे कुठं कुठं तर खूप चांगलं आहे. आमच्या यवतमाळ जिल्ह्यातच एका ठिकाणी ज्याला जे राळेगाव कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तिथं मी स्वतः खूप चांगलं नियोजन बघितलेलं आहे. शेतकऱ्याचं काही फार काही कुठेही दुर्दशा होत नाही. असे माल बोल समजा या संदर्भात ज्या प्रकारे व्हिडिओ व्हायरल झाला त्या प्रकारचं असं कुठेही तिथं होऊ शकत नाही असं स्पष्ट त्या ठिकाणी दिसते तिथली व्यवस्था पाहून. आणि बऱ्याचशा ठिकाणी शेतकऱ्याचा माल हा शेडमध्ये जागा नसल्याने बाहेर टाकायला होतो. पर्याय पाणी आलं की तो कधी वाहून जातो, कधी ओला होतो. तूर असो, सोयाबीन असो, कापूस असो, बरेचदा असे बरेच व्हिडिओ आणि फोटो तुम्ही पाहिलेले आहेत. तर एवढीच विनंती शेतकरी म्हणून शासनाला करावीशी वाटते की ही दुर्दशा शेतकऱ्याची होऊ नये. आणि जे शेतकरी माल विकायला येतात, माल आपला विकतात, त्यांना नगदी पैसे सहसा भेटत नाही. जर नगदी पैसे लागत असेल तर शेकडा पन्नास पैसे अळतच्या ठिकाणी शेकडा एक रुपये आळत द्यावे लागते, म्हणजे एक पर्सेंट. आता मला सांगा, बरेच शेतकऱ्यांचा माल हा वीस क्विंटल, पंचवीस क्विंटल, तीस क्विंटल, चाळीस क्विंटल असा या प्रकारे असतो. तरी बरेच शेतकऱ्यांचं जे पैसे असतात ते लाख रुपयाच्या वर असतात. जिथं अडत्याला फक्त बोली बोलायची एक लाखाचा जर माल शेतकऱ्याने विकला तर जिथं पाचशे रुपयात भागाचं तिथं जर नगदी पैसे लागत असेल तर तिथं एक हजार रुपये मोजावे लागतात. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. बाकी जो शेतमालाचा भाव आहे ते काही कृषी उत्पन्न बाजार समिती ठरवत नाही, वरतून भाव भाव खुलते त्या पद्धतीनं खाली इथं हर्रास होते. शेवटी कसं आहे ना, शेतमालाच्या भावासाठी एम एस पी साठी आणि इतरही मागण्यासाठी भलेही देशातला शेतकरी दिल्लीकडे दिल्लीवर दिल्ली दिल्लीमध्ये जाण्याचे प्रयत्न करतो, आपलं आंदोलन करतो, भले त्याला रोखल्या जाते, परंतु एक समाधान आज असं वाटलं की एक आमच्या परिसरातल्या शेतकऱ्याला डायरेक्ट कृषी केंद्रीय कृषी मंत्र्यांनी फोन करून आश्वासित केलं, त्याबद्दल समाधान वाटलं. कुठं आणि शेवटी एकच वाटते की जी काही व्यवस्था व्यवस्थेच्या संदर्भात जी काही शेतकऱ्याला जी हवी आहे व्यवस्था, ही जे दुर्दशा होते, माल वाहून जातो किंवा वला होतो, त्याच्या वर्षभराच्या मेहनत, त्याच्या शेतीच्या शेतीच्याच भरोशावर त्याचं जगणं असते, परंतु तेही पाण्यानं वाहून गेलं तर त्याला मरणाशिवाय पर्याय नसते. हे तेवढं खरं आहे. आणि म्हणूनच आजच्या परिस्थितीत आत्महत्याचे आकडे हे वाढतीवर आहे. बरेच कारण आहेत, परंतु शेतकऱ्याची कमीत कमी या संदर्भात तरी दुर्दशा होऊ नये शेतकरी म्हणून एक असं वाटते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.